नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की जीवाच्या वाढदिवसानिमित्त पार्थ, काव्या आणि जीवा, नंदिनी हे चौघे मिळून फार्म हाऊसकडे जाण्यासाठी तयार होतात. काव्या उत्साहात म्हणते, खूप मज्जा येणार आहे. लग्नानंतर आपण पहिल्यांदाच सर्वजण एकत्र घराबाहेर पडतो. सध्या आपण खूप आनंदात आहोत, पण परतताना मात्र परिस्थिती वेगळी असेल. यावर पार्थ देखील म्हणतो, हो, काहीतरी नक्कीच बदललेलं असेल. हे ऐकल्यावर जीवाच्या मनात काव्याविषयी संशय निर्माण होतो. फार्म हाऊसजवळ पोहोचल्यावर नंदिनी म्हणते की काकांनी आधीच आपली रूम सजवून ठेवलेली असेल. पण तेव्हाच जीवाच्या लक्षात येतं की त्या ठिकाणी त्याचे आणि काव्याचे फोटो लावलेले आहेत. हे पाहून तो थेट रूमकडे धावत जातो. या सगळ्यात घडामोडीमध्ये काव्या आपल्या मनात म्हणते की एकदा तुम्ही सर्व रूममध्ये गेलात की आमच्या नात्याचं खरं सत्य तुमच्यासमोर उघडं होईल. आणि जेव्हा चौघे रूममध्ये प्रवेश करतात तेव्हा तिथे जीवा आणि काव्याचे अनेक फोटो पाहून त्यांना जोरदार धक्का बसतो. आता प्रश्न असा आहे की नंदिनी आणि पार्थ जीवा आणि काव्याला माफ करणार का, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.